नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आहे सव्वीस जुलै. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, तर काही भागांमध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे, काही ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आज महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमधील पावसाचा जोर आहे तो ओसरण्याची जरी शक्यता असली तर तरी पण काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागातील पावसाचा जोर आहे तो आज ओसरण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांना आजही मध्यम ते जोरदार पावसाचा अलर्ट आहे, त्याचबरोबर कोणत्या भागांमध्ये आज जोरदार वारे तसेच वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. अतिशय महत्त्वाचे आणि आत्ताचे अपडेट आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कोकण विभागामध्ये आज सकाळपासूनच पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. कोकणातील आजपासून पावसाचा जोर आहे तो कमी होणार आहे. दुपारपर्यंत हे देखील वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. दुपारपर्यंत कोकणातील पाऊस जो आहे तो ओसरण्याची शक्यता आहे. फक्त काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. नाशिक विभागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आज राहणार आहे. त्र्यंबकेश्वर, इगतपुरी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दररोजपेक्षा आज पावसाचं प्रमाण आहे ते पश्चिम पट्ट्यामध्ये नाशिकच्या कमी होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी आज पावसाचा जोर आहे तो ओसरण्याची शक्यता आहे. काही ब भागांमध्ये फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी होईल. काही काही ठिकाणी नाशिक विभागामध्ये सूर्यदर्शन देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील मित्रांनो पावसाचा जोर आहे तो ओसरण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये प्रमाण कमीच होतं पावसाचं. आज जो काही पाऊस बघायला मिळत होता त्या भागामध्ये देखील आपल्याला पावसाचं प्रमाण आहे जे कमी होणार आहे. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये दुपारपर्यंत आणि दुपारनंतर देखील दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर आहे तो कायम राहणार आहे. दक्षिण कोकण, सातारा तसेच कराड, कोल्हापूर या जिल्ह्यांचा एकदम कडेचा पश्चिम भाग या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा जोर आहे तो संध्याकाळपर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, राजापूर या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. दक्षिण भागांना आजही जोरदार पावसाचा अलर्ट आहे.
कोडोली, कराड या भागाच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. विटा, सांगली, जत या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे ठिकठिकाणी. राज्यात बहुतांश भागामध्ये मित्रांनो आज जोरदार वारे बघायला मिळतील संध्याकाळपर्यंत. त्यामध्ये नाशिक, नाशिकचा पश्चिम पट्टा, सॉरी नाशिकचा पूर्व परिसर, अहिल्यानगर, मराठवाडा, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचा मुख्यत्वेकरून कोकण विभागालगतचा भाग वगळता इतर भाग या पट्ट्यामध्ये बहुतांश भागामध्ये आज जोरदार वारे बघायला मिळतील. ताशी पंधरा ते तीस किलो किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो पावसाचा जोर आहे तो या परिसरातील बहुतांश ठिकाणी कमी राहणार आहे. बहुतांश भागामध्ये पाऊस नाहीच्या बरोबर असणार आहे. वाऱ्यामुळे जे काही हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे हे हा हलका पाऊस कमी ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. आज जोरदार पावसाचा अलर्ट असणार आहे नागपूर विभागातील उत्तरी परिसर. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता घोटी, भंडाऱ्याचा उत्तरी भाग, गोंदियाचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये आजही जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तुमसा तुमसर, रामटेक, खुरसापर, तिरोडी, वारासिवनी एकदम कडेचा भाग आहे गोंदियाचा उत्तरी परिसर आणि इतर भाग उत्तर भाग शेजारच्या राज्याचा काही भाग राहू शकतो. या परिसरामध्ये आजही पावसाचा जोर कायम राहणार आहे. सकाळपासूनच काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे, तर काही भागामध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. गोंदिया, वारासिवनी, दोनारघर, भंडाऱ्याचा उत्तरी परिसर, नागपूरचा उत्तरी भाग मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. काही बर बऱ्याच भागामध्ये जोरदार वारे, काही ठिकाणी वाऱ्यासह हलके थेंब किंवा हलका पाऊस बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर आज राज्यातील बहुतांश भागातील ओसरण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकण वगळता आणि विदर्भाचा हा जो पूर्व उत्तर भाग वगळता. ही होती आत्ताची आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.